प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित वळसंगचे सुपुत्र श्रीरंग सूर्यवंशी सर. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी नेहमीच समर्पित राहून अध्यापनात नवनवीन प्रयोग करणारे आणि शिक्षण क्षेत्रात नवा आदर्श निर्माण करणारे वळसंग गावचे सुपुत्र आदरणीय श्रीरंग सूर्यवंशी सर यांना यंदाचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला आहे. त्यांच्या या यशाबद्दल वळसंग गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे. सूर्यवंशी सर हे गेल्या अनेक वर्षापासून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी विविध उपक्रम, नवे शिक्षण तंत्र आणि नवकल्पनांची अंमलबजावणी करत आले आहेत. त्यांच्या अध्यापन शैलीत नाविन्य, सामाजिक जाणीव आणि विद्यार्थ्यांशी समरस होण्याची खास शैली आहे. त्यांनी शाळा ही केवळ पुस्तकापुरती मर्यादित न ठेवता ती विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना दिशा देणारे केंद्र बनवले आहे. गावकऱ्यांमध्येही त्यांच्या कार्याची दखल घेतली जात असून विद्या म्हणजेच पृथ्वी आणि शिक्षक म्हणजेच तिचे शिल्पकार हेच प्रत्यक्षात सूर्यवंशी सरांच्या माध्यमातून पाहायला मिळते, असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. त्यांच्या परिश्रमातून आणि नवनिर्मित दृष्टिकोनातून प्रेरणा घेणारे असंख्य विद्यार्थी, पालक व सहकारी शिक्षक आज त्यांचे अभिनंदन करत आहेत. हा पुरस्कार केवळ श्री सूर्यवंशी सर यांच्यासाठीच नव्हे, तर संपूर्ण वळसंग गावासाठी गौरवाची बाब असून त्यांच्या कार्यामुळे गावाच्या शैक्षणिक वाटचालीला नवी उभारी मिळेल, असा विश्वास ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.